पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय जिनेंद्र. मागच्या आठवड्यामध्ये आपण अ, योग्य दरामध्ये माल देण्यासाठी अ, आवाहन म्हणजे केले होते की कमीत कमी रेटमध्ये आम्ही माल पुरवू म्हणून. त्या हिशोबाने काम चालू झाले आहे. ओपनिंगच्या अगोदरच मालाची आवक चालू झालेली आहे. आपलं ओपनिंग पाडव्या दिवशी तीस तारखेला रविवारी सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आहे. अ, त्या दिवशी पाडव्या दिवशी सर्व पंढरपूरवाल्यांना अ, विठ्ठलाच्या आशीर्वादाने साबुदाणा अ, सर्व पंढरपूरमध्ये एक किलो पंचेचाळीस रुपये दराने मिळणार आहे. मग एक किलो घेऊन यायचं कितीही घेऊ त्यांनी, त्या दिवशी पंचेचाळीस रुपये किलोने मिळणार आहे. अ, त्यानंतर ह्या कार्यक्रमाला सर्वांना पत्रिका तर दिलेलीच आहे. या कार्यक्रमात सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर मर्चंट, त्यानंतर मार्केट कमिटीच्या सर्व संचालक मंडळांनाही अ, फोन करून सांगितलेले आहे. अ, तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे. यापुढचा कार्यक्रम जो आहे आमचे मान्यवर अ, जसे सांगतील त्या हिशोबाने होईल. ह्यानंतरचा कार्यक्रम अ, आहे तो महिन्यानंतर होईल. त्या कार्यक्रमाचे डिटेल्स आम्ही मीटिंग झाल्यावर कळवू. त्या कार्यक्रमाला मात्र आपले पालकमंत्री आणि मुख्यमंत्री येणार आहेत. त्याचे नियोजन ज्यावेळेस होईल त्यावेळेस अपडेट ते पुढच्या प्रमाणे देऊ. तर सर्वांनी आमच्यावर सर्वांनी आशीर्वाद द्यावे. तो हे चालू आहे त्याला पाठिंबा द्यावा ही विनंती.